नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पीक पैसेवारीची नवी पद्धत सहा महिन्यात अंमलात आणण्याची महसूल मंत्र्यांची विधान परिषदेत घोषणा. राज्यातील पेयजल योजना बंद करण्याचा सरकारचा निर्णय दुर्दैवी, जयंत पाटील यांचं विधानसभेत निवेदन. विरोधकांच्या सततच्या गोंधळामुळे संसदेचं कामकाज आज तिसऱ्या दिवशीही दिवसभरासाठी स्थगित. याकूब मेमनची आता सर्वोच्च न्यायालयाकडे धाव. आणि श्रीलंकेत पुढच्या महिन्यात होणाऱ्या तीन कसोटी सामन्यांच्या मालिकेसाठी भारतीय संघ जाहीर. फिरकीपटू अमित मिश्राचं चार वर्षांनंतर पुनरागमन. आणि आता सविस्तर वृत्त. राज्यात पीक पैसेवारी निर्धारित करण्याची सध्याची पद्धती ही ब्रिटिशकालीन असून पैसेवारीची नवी पद्धत सहा महिन्यात अंमलात आणली जाईल अशी घोषणा विधान परिषदेत महसूल आणि कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी प्रश्नोत्तराच्या तासात केली. काँग्रेसच्या हुस्नबानू खलिफे यांनी विचारलेल्या उपप्रश्नाला ते उत्तर देत होते. नव्या पैसेवारी पद्धतीसाठी कृषी आयुक्त विकास देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली होती. या समितीचा अहवाल राज्य शासनाला प्राप्त झाला आहे. सरकार नव्या पैसेवारी पद्धतीबाबत सकारात्मक असल्याचं खडसे म्हणाले.
गेल्या पन्नास वर्षामध्ये नैसर्गिक आपत्ती कोणत्या कोणत्या प्रकारची आली, कोणतं नुकसान कसं झालं, या संदर्भामध्ये जमिनीचं पोत, भौगोलिक विस्तार, भौगोलिक क्षेत्र या सर्वांचा विचार करून एक रिपोर्ट आता राज्य सरकारला सादर केलेला आहे आणि या आणेवारी पद्धतीमध्ये बदल करण्याचा विचार आपला त्यांचा जो अहवाल आहे त्याच्यावर पॉझिटिव्ह असा विचार करण्याचा राज्य सरकारचा विचार आहे.
साखर कारखानदारी वाचवण्याच्या दृष्टीनं सरकारचे सकारात्मक प्रयत्न सुरू असल्याचं सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी विधान परिषदेत सांगितलं. साखर कारखान्यांना ऊर्जितावस्था प्राप्त करून देण्यासाठी साखर कारखान्यांच्या कर्जाचं पुनर्गठन करणं आवश्यक असून त्यासाठी राज्य सरकार केंद्राकडे पाठपुरावा करेल अशी ग्वाही त्यांनी दिली. संपूर्ण राज्यात दारूबंदी करण्याचा सध्या कोणताही विचार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेत स्पष्ट केल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. राज्याच्या नऊ जिल्ह्यात पावसाचं प्रमाण सरासरीपेक्षा कमी आहे, तर काही तालुक्यांमध्ये जेमतेम पाऊस पडला आहे. यामुळे करायच्या उपाययोजनांबाबत आज मंत्रिमंडळानं निर्णय घेतले असून दुबार पेरणीसाठी मोफत बियाणं आणि टंचाईग्रस्त भागात चाऱ्याची व्यवस्था करण्यात येईल असं कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी आज विधानसभेत सांगितलं.
शेतकरी प्रश्नासंबंधी चर्चेदरम्यान विरोधकांच्या प्रश्नाला उत्तर देताना ते बोलत होते. लोकप्रतिनिधींशी चर्चा करून टंचाईग्रस्त भागात टँकर देण्याचा अधिकार तहसीलदाराला देणार असून आणि जिथे धरणात पाणी आहे तिथे त्यातलं काही पिकांसाठी वापरण्याच्या सूचना देण्यात आल्याचं खडसे यांनी स्पष्ट केलं. राज्यातल्या अनेक भागात दुष्काळ असताना पेयजल योजना बंद करण्याचा सरकारनं घेतलेला निर्णय दुर्दैवी असून शेती उत्पादनांबाबतही चुकीचे निर्णय घेतल्यानं शेतकरी हवालदिल झाला असल्याची टीका आज राष्ट्रवादीचे गटनेते जयंत पाटील यांनी विधानसभेत केली. राज्यात कमी पावसामुळे निर्माण झालेली तीव्र पाणी टंचाई, शेतीमालाचे गडगडणारे भाव, जलसंधारणाच्या मंदावलेल्या योजना या विषयावर विरोधकांनी उपस्थित केलेल्या चर्चेला सुरुवात करताना ते बोलत होते. साखर कारखान्यांना दोन हजार कोटी रुपये अनुदान देण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा हवेतच विरली आहे. सरकार साखर कारखाने बंद पाडण्यासाठी प्रयत्नशील असल्याचा आरोपही जयंत पाटील यांनी यावेळी केला. राज्यातल्या इतर कोणत्याही प्रश्नांपेक्षा सध्या उद्ध्वस्त होणाऱ्या कृषी व्यवस्थेचा प्रश्न सर्वात मोठा असून सरकारचं त्याकडे पूर्ण दुर्लक्ष असल्याचा आरोप माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी आपल्या भाषणात केला, अशी माहिती आमचे प्रतिनिधी नाना मेश्राम आणि मिलिंद लिमये यांनी दिली आहे. ललित मोदी आणि व्यापम घोटाळ्यावरून संसदेच्या दोन्ही सदनात आजही गदारोळ झाल्यानं कामकाज अखेर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. या दोन्ही मुद्द्यांवरून कामकाजात अनेकदा व्यत्यय आला. या मुद्द्यावरून सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात निर्माण झालेला तिढा सलग तिसऱ्या दिवशीही कायम राहिला. परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज यांच्या राजीनाम्याच्या मागणीवर आपला पक्ष ठाम असून त्याशिवाय संसदेचं कामकाज चालू देणार नाही असा पुनरुच्चार काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी संसद भवन परिसरात पत्रकारांशी बोलताना केला. एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई साखळी बॉम्बस्फोटातला दोषी याकूब मेमन यानं आपल्या फाशीच्या अंमलबजावणीला स्थगिती मिळावी यासाठी सर्वोच्च न्यायालयात आज धाव घेतली आहे. सनदशीर मार्ग अद्याप संपले नाहीत असं याचिकेत नमूद करत महाराष्ट्राच्या राज्यपालांकडे दयेचा अर्ज केल्याचं याचिकेत म्हटलं आहे. प्रसार भारतीच्या स्वायत्ततेसाठी सरकार कटिबद्ध असल्याचं माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंह राठोड यांनी स्पष्ट केलं. जनहिताची वृत्त देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्यात प्रसार भारतीची महत्त्वाची भूमिका असल्याचं त्यांनी नवी दिल्लीत प्रसारण दिनानिमित्त आयोजित चर्चासत्रात बोलताना सांगितलं. आकाशवाणीचं वृत्तप्रसारण हे निष्पक्ष आणि संतुलित असल्याचे गौरवोद्गार त्यांनी काढले. लोकमान्य टिळक जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संसद भवनातल्या लोकमान्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी लोकसभाध्यक्ष सुमित्रा महाजन यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. विधानभवनात आज विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर, विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकमान्यांच्या अर्धपुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. मुंबईत मंत्रालयातही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकमान्य टिळकांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. धुळे जिल्हाधिकारी कार्यालयातही लोकमान्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
व्यवस्थापनाला उपद्रव दिल्याच्या आरोपावरून एफटीआयआयच्या काही विद्यार्थ्यांविरोधात संस्थेचे कर्मचारी संजय चांदेकर यांनी आज पोलिसात तक्रार केली असून पोलिसांनी प्रथम माहिती अहवाल दाखल केला आहे. एफटीआयआयच्या विद्यार्थ्यांनी अध्यक्षांविरोधात पुकारलेला संप मागे घेण्याचं आवाहन केल्यावर विद्यार्थ्यांनी आपल्याला धमकी दिली अशी तक्रार चांदेकर यांनी केली आहे. याप्रसंगी चार विद्यार्थ्यांविरोधात तक्रार दाखल करण्यात आली असून पोलीस अधिक तपास करत आहेत. अमेरिकेतल्या फ्लोरिडा आंतरराष्ट्रीय विद्यापीठाच्या प्रतिष्ठेच्या प्रेसिडेन्शियल स्कॉलरशिप प्राप्त गीतिका आणि भव्यता चव्हाण या भगिनींचा आज मुंबईत गौरव करण्यात आला. या दोघी कॉम्प्युटर सायन्सच्या पदवीधर आहेत. फ्लोरिडा आंतरराष्ट्रीय विद्यापीठाच्या पन्नासाव्या वर्धापन दिनानिमित्त जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शिकण्याची संधी मिळावी या हेतूनं यावर्षी सर्वोत्तम विद्यार्थ्यांना वार्षिक दीड लाख अमेरिकी डॉलर स्कॉलरशिप विद्यापीठानं देऊ केली आहे. या स्कॉलरशिपद्वारे मियामी इथल्या निवडक संस्थात या विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचं शिक्षण घेण्याची संधी उपलब्ध होणार आहे. नाशिक जिल्ह्यातल्या गंगा म्हाळुंकी या गावी खत घ्यायला पुरेसे पैसे नसल्यानं एका शेतकऱ्यानं आज आत्महत्या केली. भाऊराव पालवे असं या शेतकऱ्याचं नाव असून त्यानं पिकासाठी खत विकत घेऊ शकत नसल्यानं विषप्राशन केल्याची माहिती हर्सुल पोलीस ठाण्याचे अधीक्षक पी पी साळुंखे यांनी दिली. पालवे याला नाशिक सार्वजनिक रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र विष शरीरात भिनल्यामुळे त्याचे प्राण वाचू शकले नाहीत असं साळुंखे यांनी सांगितलं. राज्यात काही भागात पावसानं दडी मारल्यानं इथला शेतकरी वर्ग संकटात सापडला आहे. नंदुरबार जिल्हा हा त्यापैकीच एक. पावसाअभावी इथल्या शेतकऱ्यांवरही दुबार पेरणीचं संकट उभं राहिलं आहे.
जून महिन्याच्या सुरुवातीला पावसानं बऱ्यापैकी सुरुवात केल्यानं नंदुरबार जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी सुमारे दोन लाख तेरा हजार आठशे बासष्ट हेक्टर क्षेत्रात विविध पिकांची पेरणी केली. मात्र सव्वीस जून नंतर पावसानं दडी मारल्यामुळे जिल्ह्यात सरासरीपेक्षा केवळ वीस टक्केच पाऊस झाला. त्यामुळे उगवलेली पिकं करपू लागली आहेत. येत्या काही दिवसात जिल्ह्यात जोरदार पाऊस झाला नाही तर सुमारे साडे एकोणीस हजार हेक्टर क्षेत्रावर दुबार पेरणीचं संकट ओढावू शकतं.
मी चार एकर सोयाबीन ला पेरलेलं आहे, पण वेळेवर पाऊस नसल्यामुळे जे सोयाबीन आहे हे मरण्याच्या अवस्थेत आहे आणि परत दोन तीन दिवस पाणी नाही आला तर हे मोडून मोडावं लागणार, वखर नांगर फिरवावं लागणार आहे. आणि असं काय काय पेरायचं असं हां, दुबार पेरणीच्या परत संकट येणार आहे आमच्यावर.
दुबार पेरणीचं संकट उभं राहिल्यास सुमारे एकोणीसशे पाच क्विंटल बियाणांची गरज भासणार असून पुरेशी बियाणं आणि खतं उपलब्ध असल्याचं जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे.
विशेष महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला सांगतो की मूग, उडीद हे साधारणतः तीन तीन हजार हेक्टरवर, त्यानंतर प्रामुख्याने सोयाबीन, काही प्रमाणात ज्वारी आणि मका या पिकाची पण मोड येऊ शकते. आणि हे पीक मोडल्यानंतर दुबार पीक जे आपलं होणार आहे त्यामध्ये प्रामुख्याने मका, त्यानंतर बाजरी, नंतर सूर्यफूल आणि एरंडी, काही प्रमाणात सोयाबीनचं पीक आपण यामध्ये घेऊ शकतो व त्यासाठी लागणारं जे काही बियाणं आहे ते जिल्ह्यामध्ये मुबलक प्रमाणात बियाणं उपलब्ध आहे.
पावसाअभावी शेतीतील कामही खोळंबल्यानं शेतमजुरांवरही उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे आता इथल्या शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती जोरदार पावसाची.
कृषी कर्ज हा कृषी व्यवस्थेचा आधार. पीक कर्जाचं उद्दिष्ट पूर्ण न करणाऱ्या बँकांवर कायदेशीर कारवाई करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला. त्यावर शेतकऱ्यांना कर्ज देण्यासाठी बँकांवर दबाव आणू नका अशा आशयाचं पत्र केंद्र सरकारनं राज्य सरकारला पाठवलं आहे. रिझर्व्ह बँकेनंही पीक कर्जासाठी बँकांवर दबाव न आणण्याची सूचना राज्याला केली आहे.
महाराष्ट्र हा ब्याऐंशी टक्के जिरायती क्षेत्र असलेला प्रदेश, त्यातही बहुतांश शेतकरी अल्पभूधारक. यामुळे बहुतांश शेती पीक कर्जावरच अवलंबून. राज्य सरकारनं यासाठीच पीक कर्ज देणं बँकांना बंधनकारक केलं. मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफीऐवजी कर्जमुक्तीला प्राधान्य देत असल्याचं विधानसभेत सांगितलं. दुसरीकडे राज्य सरकारनं पीक कर्जाच्या उद्दिष्टांचं लक्ष्य न गाठणाऱ्या दहा राष्ट्रीय आणि चौदा सहकारी बँकांविरुद्ध कायदेशीर कारवाईचा बडगा उभारला. त्यावर राज्य सरकारची कानउघडणी करणारं पत्र केंद्रीय वित्त मंत्रालयाच्या सचिवांनी राज्याच्या मुख्य सचिवांना पाठवलं. बँकांवर कायदेशीर कारवाई केली तर बँक कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष पसरेल असं या पत्रात म्हटलंय. शेतकऱ्यांचं हित महत्त्वाचं आहे हे नक्कीच, मात्र त्यासाठी बँकांवर दडपण आणणं योग्य ठरेल का? शेतकऱ्यांना सक्तीनं कर्ज देऊन बँकांचं नुकसान झालं तर ते कसं भरून काढायचं? त्याचा बोजा सर्वसामान्यांवर म्हणजे पर्यायानं शेतकऱ्यावरच पडणार नाही का? एकीकडे शेतकऱ्याला मदत करताना बँकांची बाजूही समजून घेतली पाहिजे. पीक कर्ज आवश्यक आहेच, मात्र ते देताना शेतकरी आणि बँका दोघांच्याही हितांचा समन्वय साधण्याची गरज आहे.
राज्यातल्या पीक कर्जाच्या सद्यस्थितीच्या अनुषंगानं चर्चा करण्यासाठी राज्याचे माजी अर्थ आणि ग्रामीण विकास मंत्री जयंत पाटील तसंच सारस्वत बँकेच्या महाव्यवस्थापक उर्वशी धराधर आज आपल्या स्टुडिओत आले आहेत.
नमस्कार.
नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात तुम्हा दोघांचं मनापासून स्वागत करते. पाटील साहेब, तुम्हाला सुरुवातीला असं विचारावं असं वाटतं की मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफीऐवजी कर्जमुक्तीवर भर दिलाय, त्यासाठी दीर्घकालीन योजना सुद्धा त्यांनी आखलेल्या आहेत, त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
दोन वेगळे विषय आहेत. कर्जमुक्ती करण्यासाठी शेतकऱ्यांना सुलभ अशा वेगवेगळ्या व्यवस्था निर्माण करणं, त्यातून चार पाच वर्षात त्यांची कर्जमुक्ती होणं. पण आज जो कर्जाच्या जोखंडाखाली निसर्गाच्या अवकृपेमुळे अडकलेला शेतकरी आणि मागचे दोन तीन वर्ष मराठवाड्यात तर सतत दुष्काळाला लोक तोंड देत आहेत. मराठवाड्यात आणि यंदा विदर्भातही फार मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याला अडचण तयार झाली. शेतीमालाचे दर पूर्णपणाने या देशातले पडलेले आहेत. अशावेळी संकटात आलेल्या शेतकऱ्याला क्रयशक्ती राहिली नाही, स्वतःचं कर्ज परत फेडण्याची ताकद त्याची शिल्लक राहिली नाही आणि म्हणून त्याला जर दिलासा द्यायचा असेल, आज महाराष्ट्रात फार मोठ्या प्रमाणात आत्महत्या व्हायला लागलेल्या आहेत. मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये एवढ्या संख्या मोठी वाढलेली आहे की दर महिन्याला एकशे ऐंशी ते दोनशे आत्महत्या व्हायला लागलेल्या आहेत आणि एवढं मोठं प्रमाण महाराष्ट्रात कधीच नव्हतं आणि म्हणून त्याला दिलासा देण्याचं पाऊल सरकारने उचलणं आवश्यक आहे. आणि म्हणून पहिल्यांदा कर्जमाफी द्यावी अशी विरोधकांची आम्हा सर्वांची मागणी होती. कर्जमुक्ती जी आहे ती ड्रीम आहे. शेवटी शेतकरी कर्ज काढणार, त्याला वेळेवर कर्ज परत फेडायचं असेल तर त्याच्या शेतीमालाला चांगला दर दिला पाहिजे. तुम्ही दुसऱ्या बाजूने दर पाडणार, म्हणजे कांद्याचे दर आज चारशे पंचवीस च्या पेक्षा कमी असेल कांदा तर तुम्ही एक्सपोर्ट करू शकत नाही असा निर्णय एका बाजूला घेतला, तर दर वाढणार नाहीत शेतीमालाचे हे सरकारचं काम, म्हणजे सरकार त्याचा प्रयत्न करते. आणि दुसऱ्या बाजूला कर्ज फेडण्याची क्षमता शेतकऱ्याची कमी झाल्यामुळे, त्याच्या मालाला कमी दर मिळाल्यामुळे आणि दुष्काळ आणि गारपीट आणि अवकाळी पाऊस याने शेतकरी फार मोठ्या संकटात आलाय. म्हणून ताबडतोबीचा उजा उपाय कर्जमाफी आहे आणि कर्जमुक्ती हा दीर्घकालीन उपाय आहे. त्यासाठी सरकारने योग्य वातावरण तयार केलं तर तेही होईल. पण जे सरकार कर्जाच्या शेतीमालाच्या दरच वाढून देत नाही ते सरकार कर्जमुक्तीची चर्चा करणं म्हणजे जरा विरोधाभास आहे.
बरं, धराधर मॅडम, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं? कर्जमाफी आणि कर्जमुक्ती हे जे दोन मुद्दे आहेत या संदर्भात
मला असं वाटतं की एकदा जर दिशा चुकली तर मग उद्दिष्टपूर्तीची सफलता होते असं नाही. कर्जमाफीने काही हे प्रश्न शेतकऱ्यांचे सुटतील असं मला काही वाटत नाही, किंवा कर्जाची मुक्ती हे म्हणजेच त्यांचे सगळे समस्यांवर रामबाण उपाय असं होऊ शकत नाही. त्याच्यामागची काय कारणं आहेत हे बघितलं पाहिजे की केवळ त्या कर्जामुळेच तो बिचारा आत्महत्येला तयार झालेला आहे की त्याच्यामागे इतर काही कारणं आहे, ह्याचा अभ्यास करणं फार जरुरीचं आहे.
म्हणजे मुळाशी जाणं गरजेचं आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हा, जरूर, येस.
एकीकडे कर्ज न देणाऱ्या बँकांवर कारवाई करू नका असं केंद्र सरकार सांगतेय, तर दुसरीकडे शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की बँक तितकसा सहयोग किंवा सहकार्य करत नाही कर्ज देण्यासाठी, तर त्या संदर्भात तुम्ही काय सांगू शकाल?
असं मला वाटत नाही, कारण रिझर्व्ह बँकेचे जे बँकांना डायरेक्टिव्ह असतात त्याच्यामध्ये प्रायोरिटी सेक्टरचा ॲडव्हान्स हा चाळीस टक्के असायला पाहिजे आणि त्याच्यात ॲग्रिकल्चर ॲडव्हान्स हा अठरा टक्के असायला पाहिजे, अशा गाईडलाईन्स आहेत. आणि त्या गाईडलाईनची पूर्ती प्रत्येक बँक करते की नाही ह्याचा आर बी आयचं इन्स्पेक्शन हे होतच असतं.
आणि आता जे आपण बातमीत सुद्धा ऐकलं की ज्या बँकांनी त्याप्रमाणे कर्ज दिलेली नाही त्याच्यावर कारवाई केली गेलेली आहे आणि हे खरंच धक्कादायक आहे. आणि ही कारवाई जर त्या देशा राज्यातल्या लोकांकडनं केली गेलेली आहे, ही जी यंत्रणा त्यांनी आपली धाब्यावर बसवली असं मला वाटतं. कारण जर प्रायोरिटी सेक्टरचं टार्गेट अचीव केलं नाही तर त्या बँकांवर रिझर्व्ह बँक ही कारवाई करत असते, त्याच्यासाठी वेगळी यंत्रणा असते. त्या यंत्रणेत दुसऱ्या यंत्रणेने ढवळा ढवळाढवळ करणं हे अत्यंत चुकीचं आहे. आणि आतापर्यंत जर तुम्ही गेल्या दोन तीन वर्षाचे रेकॉर्ड बघितले तर बँकांनी प्रायोरिटी सेक्टरचं टार्गेट हे अचीव केलं आहे. दरवर्षी त्यांच्यात कर्जवाढी ही शेतकऱ्यांना दिलेल्या कर्जाची जी रक्कम आहे ती टार्गेटच्या उद्दिष्टाप्रमाणे झालेली आहे. त्यामुळे बँका कर्ज देत नाही किंवा शेतकऱ्यांना कर्ज मिळत नाही असं म्हणणं चुकीचं आहे. सर्वांना हवं तितक्याच लिमिटचं कर्ज देताना बँकेला सुद्धा सारासार नीट विचार करायला लागतो, कारण बँकांकडे हा पब्लिकचा पैसा असतो, त्यामुळे तो वाटेल तसा देणं आणि त्याची पूर्तता करणं, तो वसूल करून घेणं ही जबाबदारी बँकेची आहे. आणि रिझर्व्ह बँक त्याच्यावर काटेकोरपणे ऑडिट इन्स्पेक्शन करून लक्ष ठेवते. त्याचप्रमाणे कर्ज त्याचा एंड यूज बरोबर झालाय की नाही हे बघते आणि त्याच्यातूनच कळतं की हे कर्ज आहे ते शेतकऱ्याला त्याच्या शेतीसाठी दिलं, यंत्रणा घेण्यासाठी दिलं आहे, पीक वाढवण्यासाठी दिलं आहे की त्याच्यातून दुसरं काहीतरी घरासाठी वापरलं म्हणा किंवा एखाद्या सावकाराचं मोठं कर्ज देण्यासाठी वापरलं म्हणा, असं केलं गेलेलं नाही. ह्याच्यावर चांगल्या प्रकारे वॉच असतो, इन्स्पेक्शन असतं. त्यामुळे असं म्हणता येणार नाही की बँका देत नाही आणि हवं तितकंच देत नाहीत, असं हा सारासार उगीचच आरोप केल्यासारखा आहे असं मला वाटतं.
म्हणजे कर्जही दिलं जातं आणि नंतर कर्ज दिल्यानंतर एक फॉलोअप ठेवणं ज्याला म्हणतो तेही बँकांकडनं केलं जातं असं तुमचं म्हणणं आहे.
केलं जातं. Yes yes.
Patil साहेब, तुम्ही या संदर्भात काय सांगू शकाल?
एक आहे की शेतकऱ्यांना कर्ज सहकारी जिल्हा मध्यवर्ती बँका आणि सहकारी क्षेत्रातल्या ज्या बँका आहेत त्या जेवढ्या सहजतेने कर्ज देतात तेवढ्या राष्ट्रीयकृत बँका देत नाहीत. हा तर अनुभव सर्व ठिकाणी अनेक वर्ष आहे आणि त्यामुळं बऱ्याच ठिकाणी त्यांचं टार्गेट किती आहे, काय आहे यापेक्षा तिथं गेलेल्या दारात गेलेल्या शेतकऱ्याला ते कसं एंटरटेन करतात त्याच्यावर लोकांचीही रिॲक्शन आहे. आपण मॅडम म्हणतायत तसं हे शक्य आहे की टार्गेट ते दरवर्षीच अचीव करत असतील, पण त्यांचा अप्रोच आपुलकीचा किती असतो हा जरा शंकेचा भाग राष्ट्रीयकृत बँकांचा राहू शकतो.
म्हणजे त्या शेतकऱ्यांना तेवढं चांगल्या पद्धतीने तिथे आपुलकीने त्यांना समजावून सांगणं आणि ती सगळी प्रक्रिया त्यांना समजावून सांगणं हे खूप गरजेचं आहे असं एकंदर तुमचं म्हणण्यानुसार.
मग शेवटी एखाद्याची आता माग या सध्याच्या महाराष्ट्रातल्या ह्या प्रश्नात सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की मगाशी मी ज्याचा उल्लेख केला, संकटात अडचणारा आणि थकबाकीत गेलेला जो शेतकरी आहे त्याचं पुनर्गठन आम्ही त्याच्या कर्जाचं करू असं राज्य सरकारने, मुख्यमंत्र्यांनी स्वतः घोषणा केली. पुनर्गठनाची घोषणा करून त्या पुनर्गठन केलेलंच नाही, त्याचा काही पत्ताच नाही. मग बँक तरी जर त्या शेतकऱ्याचं कर्ज थकलेलं असेल आणि त्याचं कर्ज पुनर्गठित करण्याचे कोणतेही आदेश राज्य सरकारचे बँकांना प्राप्त झाले नसतील, त्याच्यासाठी आवश्यक असणारा व्याज किंवा जो काही निधी मिळायचा आहे तो उपलब्ध झालेला नसेल, तर राष्ट्रीयकृत बँका त्या मॅडमनी सांगितलं तसं त्यांचा व्यवसाय ते करतायत. राज्य सरकारने जर सांगितलं की हे आम्ही पैसे देतोय तुम्हाला, पण तुम्ही शेतकऱ्याच्याकडे जाऊ नका, पण त्याला पुढचं नवं कर्ज तुम्ही मान्य करा, तर शेतकऱ्यांना थांबवण्याची फारशी तक्रार अशी जेवढी मोठ्या प्रमाणात आता येते तेवढी आली नसती.
राज्याच्या आर्थिक विकासामध्ये कृषी क्षेत्राचं योगदान कसं वाढवता येईल, काय सांगू शकाल? कारण तुम्ही अर्थसंकल्प दहा वर्ष सादर केलेला आहे राज्याचा, तर काय सांगू शकाल, काय धोरणं असायला हवीत अर्थसंकल्पात?
असं आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये जलसिंचनाला काही मर्यादा आहेत, तरी देखील महाराष्ट्राने हजारो कोटी रुपये जलसिंचनाच्या मध्ये खर्च केले. त्याचा सगळ्यात मोठा भर आमचा त्यावरच होता मागच्या पंधरा वीस वर्षात की आपल्या राज्यातलं जलसिंचनाचं क्षेत्र वाढावं, कृषीत प्रगती होईल. आज महाराष्ट्रामध्ये कोणतंही पीक आणि विशेषतः ऊसासारखं पीक एवढं अतिरिक्त उदंड पीक झालेलं आहे, त्याचं कारण महाराष्ट्रात जलसिंचनाची योजना आणि व्यवस्था वाढलेली आहे. त्याचबरोबर अनेक प्रकल्प पूर्ण करणं हे एक पहिलं काम राज्य सरकारने केलं पाहिजे, त्यामुळे कृषी सिंचनाला, कृषी क्षेत्राला बळकटी येते. दुसरा भाग म्हणजे मागच्या युपीएच्या सरकारने जे बारा टक्क्याचं अकरा टक्क्याचं कर्ज होतं सोसायटीतून काढणारं, त्या शेतकऱ्याचं कर्जाचं व्याज आता जवळपास चार टक्क्यावर खाली आणलेलं आहे. म्हणजे मोठी सबसिडी केंद्र सरकारने, युपीएच्या सरकारने देशातल्या शेतकऱ्यांना ऑलरेडी दिलेली आहे. आता काही जिल्हा बँका त्यातही अजून सवलत देण्याचा प्रयत्न करतायत. तिसरा महत्त्वाचा भाग म्हणजे शेती शेतकऱ्यांनी तयार केलेल्या मालाला कोल्ड स्टोरेज आणि कोल्ड चेन बाजारापर्यंत पोहोचण्यासाठी किंवा स्टोरेजची चांगली व्यवस्था याचं नेटवर्क आपल्या महाराष्ट्रात वाढवण्याची नितांत गरज आहे. आज महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातला भाजीपाला असेल जो वेळेत विकला नाही तर त्याची नासाडी होते, किंवा फळं असतील किंवा कोणत्याही प्रकारच्या शेतीमाल असतील तर त्याची प्रोसेसिंग करणारी व्यवस्था चांगली चालली पाहिजे. उदाहरणार्थ तुमची शेतीमालाची कोणतंही फळ किंवा भाजीपाला असेल तर ते प्रोसेस करून बाजारापर्यंत पोहोचवणारी कोल्ड चेन जी आहे ती आपण वेगवेगळ्या जिल्ह्यातून मार्केटपर्यंत, म्हणजे मुंबई असेल, पुणे असेल किंवा देशातल्या वेगवेगळ्या शहरांपर्यंत पोहोचवण्याचं जर काम केलं तर मला वाटतं की शेतकऱ्याला त्याच्या मालाला चांगले दर मिळण्यास जास्त संधी मिळेल.
आजचा आता महत्त्वाचा जो मुद्दा आहे आपला की पीक कर्ज वाटप, त्या संदर्भामध्ये शासन आणि बँका यांच्यातला समन्वय कसा राखता येईल, मला दोघांकडनं त्याबद्दल जाणून घ्यायचं आहे. पाटील साहेब, तुम्ही काय सांगाल?
पीक कर्ज वाटपामध्ये एक म्हणजे सरकारने थकलेल्या शेतकऱ्याला दिलासा देण्याचे काम ताबडतोब केलं पाहिजे. पुनर्गठनाची घोषणा करून कर्जाच्या ते पुनर्गठन न केलं ही महाराष्ट्र सरकारची चूक आहे असं माझं मत आहे. त्यांनी घोषणा मुख्यमंत्र्यांनी स्वतः केली आणि पुनर्गठन अजून केलेलं नाही. ते जर ताबडतोब झालं तर या सर्व बँका ताबडतोबीनं पुढचा कर्ज पुरवठा करायला मोकळ्या होतील. दुसरं म्हणजे अनेक महाराष्ट्रातल्या जिल्हा बँका आज अडचणीत आलेल्या आहेत. जिल्हा बँकांच्या माध्यमातून शेतीला कर्ज घेण्याची फार मोठी परंपरा महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यात आहे. ज्या संकटात असणाऱ्या आणि चुकीच्या पद्धतीमुळे काम करून अडचणीत आलेल्या बँका असतील त्यांना योग्य ते शासन द्या, आमची तक्रार नाही. पण सगळ्या जिल्हा बँकांना पुन्हा सक्षम करून त्यांच्यामार्फत, सोसायटीच्या मार्फत गावातला कर्ज पुरवठा जर चालू केला तर मला वाटतं की ज्या काही जिल्ह्यात तर बँकाच बंद पडलेल्या आहेत, जिल्हा मध्यवर्ती बँका, त्या पुन्हा चालू करण्याची आमच्या सरकारने काही पावलं टाकलेली, त्यातल्या काही बँका चालूही झाल्या, उरलेल्या बँका चालू करायची ह्या सरकारने जर पाऊल टाकलं तर सगळ्या महाराष्ट्रात कृषी क्षेत्रातलं कर्ज वाढेल.
धराधरे मॅडम, तुम्ही काय सांगू शकाल?
पुनर्घटना म्हणजे आपण रिशेड्युलमेंट जे म्हणतो ते लोनचं करणं गरजेचं आहे, परंतु ही कर्जमाफी आज पिकांचं फेल्युअर झाल्यामुळे झालेली आहे किंवा त्यासाठी रिशेड्युलमेंट करायचं आहे तर तेव्हा नीट बघितलं पाहिजे की हे कर्ज जे थकबाकी आहे ती पूर्वीची आहे की आताच्या या क्रॉप फेल्युअरमुळे आहे, आणि आताच्या फेल्युअरमुळे जी असेल त्याला रिस्ट्रक्चरिंग व्यवस्थित करून देणं गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी रिझर्व्ह बँकेने सुद्धा नोटिफिकेशन्स काढलेली आहेत. उदाहरणार्थ एक वर्षापर्यंत त्याला कर्जासाठी आपण ज्याला मोरॅटोरियम म्हणतो की कर्ज न भरण्यासाठी मुदत द्यावी, परंतु त्याच्यानंतर त्याला एक वर्षात, दोन वर्षात, तीन वर्षात, म्हणजे जसजसं त्याचं नुकसान झालं असेल, वीस टक्के नुकसान आहे, तीस टक्के आहे, पन्नास टक्के आहे, शंभर टक्के आहे, त्या प्रमाणात त्यांनी त्यांना रिशेड्युलमेंट तीन वर्षाचं, पाच वर्षाचं, सात वर्षाचं, मॅक्सिमम दहा वर्षापर्यंत हे लोन फेडण्याचं इंटरेस्ट आणि इन्स्टॉलमेंट सकट अशा तऱ्हेने त्यांना शेड्यूल आखून दिलं पाहिजे. त्याच्यावर व्यवस्थित मॉनिटरिंग केलं पाहिजे, ते नीट होतं की नाही हे बघितलं पाहिजे, तर निश्चितच शेतकऱ्याला दिलासा होईल. म्हणजे त्याला असं वाटणार नाही, कारण मगाशी साहेब म्हणाले तसं बँकिंग ही सर्व्हिस इंडस्ट्री आहे आणि कुठल्याही वेळी शेतकरी हा त्यांचा कस्टमर आहे आणि तो कशा तऱ्हेने सुखावला जाईल, त्याला कशा तऱ्हेने हवं तेव्हा योग्य ती मदत कशी मिळेल हे बँका बघत असतात. आणि ग्रामीण भागात बँकांच्या ज्या शाखा आहेत तिथे जे अधिकारी असतात ते कृषी व्यवसायात व्यवस्थितपणे शिक्षण घेतलेले असतात, शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम त्यांना माहीत असतात आणि ते पर्सनल, आणि आज तर सगळ्या बँका नेटवर्कनी जोडल्या गेल्या आहेत, त्यामुळे गावच्या बँका त्याप्रमाणे करतात की नाही हे सॉफ्टवेअरच्या माध्यमातून त्याच्यावर कंट्रोल ठेवून बघणं हे आजकाल पब्लिक सेक्टर बँकांना सुद्धा शक्य आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी केलं पाहिजे आणि त्या गाईडलाईन्स तंतोतंत पाळल्या पाहिजेत, तर निश्चितच शेतकऱ्यांना दिलासा होईल. आणि जो थकला आहे, म्हणजे जसं पाऊस पडल्यावर जर त्याला छत्री मिळाली तर त्याचा उपयोग आहे, आणि त्याप्रमाणे जर शेतकऱ्याला त्याच्या गरजेच्या वेळेला जर ही मदत मिळाली तर निश्चितच त्यांची आजची स्थिती सुधारण्यास सरकारतर्फे मदत केली जाईल, बँका त्याच्यामध्ये महत्त्वाचा भाग घेतील असं मला वाटतं.
आपल्या संवादाच्या या टप्प्यावर पाटील साहेब आणि धराधर मॅडम, मला असं म्हणावंसं वाटतं की शासन आणि बँक आणि शेतकरी यांच्यात जर समन्वय राखला गेला तर आपलं कृषी क्षेत्र आणि शेतकरी समृद्ध होईल आणि पर्यायानं आपलं राज्यसुद्धा समृद्ध होईल. या खात्रीसह आज इथेच थांबूया. तुमच्या दोघांचेही मनापासून आभार.
धन्यवाद.
वळूया उर्वरित बातम्यांकडे. श्रीलंकेत पुढच्या महिन्यात होणाऱ्या तीन कसोटी सामन्यांच्या मालिकेसाठी भारतीय संघ आज जाहीर करण्यात आला. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे सचिव अनुराग ठाकूर यांनी आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत पंधरा खेळाडूंची नावं जाहीर केली. विराट कोहली संघाची धुरा सांभाळणार असून शिखर धवन, अजिंक्य रहाणे, चेतेश्वर पुजारा, मुरली विजय, रोहित शर्मा, हरभजन सिंग, वृद्धिमान साहा, के एल राहुल, ईशांत शर्मा, भुवनेश्वर कुमार, उमेश यादव, वरुण एरोन, आर अश्विन तसंच अमित मिश्राचा संघात समावेश करण्यात आला. फिरकीपटू अमित मिश्रानं सुमारे चार वर्षांनंतर कसोटीत पुनरागमन केलं आहे. आणि आता हवामान वृत्त. येत्या छत्तीस तासात राज्याच्या बहुतांश भागात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तीस, किमान चोवीस, नागपूर एकोणतीस आणि पंचवीस, पुणे अठ्ठावीस बावीस, औरंगाबाद तीस तेवीस, नाशिक एकोणतीस तेवीस, कोल्हापूर सत्तावीस एकवीस, रत्नागिरी एकोणतीस चोवीस, सोलापूर चौतीस चोवीस आणि अमरावती कमाल तीस आणि किमान तेवीस अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. पीक पैसेवारीची नवी पद्धत सहा महिन्यात अंमलात आणण्याची महसूल मंत्र्यांची विधान परिषदेत घोषणा. राज्यातील पेयजल योजना बंद करण्याचा सरकारचा निर्णय दुर्दैवी, जयंत पाटील यांचं विधानसभेत निवेदन. विरोधकांच्या सततच्या गोंधळामुळे संसदेचं कामकाज आज तिसऱ्या दिवशीही दिवसभरासाठी स्थगित. याकूब मेमनची आता सर्वोच्च न्यायालयाकडे धाव.
आणि श्रीलंकेत पुढच्या महिन्यात होणाऱ्या तीन कसोटी सामन्यांच्या मालिकेसाठी भारतीय संघ जाहीर. फिरकीपटू अमित मिश्राचं चार वर्षांनंतर पुनरागमन. बातमीपत्र संपलं तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.